आमच्या दोघांचे दिमाग येताना येताना गोष्टीने गणपती देऊन आलो का ना चलायला लागलं.
हं, हं, हं. कुठल्या वस्ती गेलता इकडे?
तुम्ही गाडगे, मावलकर, चौधरी, कोकाटे, फिकाटे एक ठेवलं नाही,
गाडगेच्या वस्ती गेलता का?
एक वस्तू तुला नाही,
सगळ्याच वस्ती गेला तुम्ही?
सगळ्याच केली.
समजा वस्तू घेऊन जाऊन आलोय.
काय सांगताय?
पण तुम्ही अजून बी जरा येड्यावानी करता साहेब.
मग मी तर असं म्हणतो का या माझ्यापेक्षा जास्त काम तुमचीच झाले, तुम्हीच
हा,
अहो मग तुम्ही येड्यावानी करताय
केले का?
तुम्ही थोडं येड्यावानी करताय.
साहेब. तुम्ही पसायदांची हे आजोबाचं तुम्ही का आम्हाला पैसे दिले नाही?
मग काय का वाटा दिला आमच्या पैसे?
तुम्ही म्हणजे आम्हाला दुजं ठेवताय.
तसं नाही, तसं नाही, सांगतो हे बघ, एक लक्षात घे.
हा सांगा. हा.
हे तुला माहिती आहे, माझा आई वडील आहेत. ह्याच्या मागे मी 5,000 छापले.
अहो सगळं छापले बरोबर.
ह्याचा उद्देश काय माहिती का? हा उद्देश प्रत्येकाला हे कार्ड मिळावं, त्याला पसायदान वाचायला मिळावं, हा माझा उद्देश आहे.
हा काय मिळावं ह्याचा अर्थ साहेबांना आपल्याला काय पासादांमधलं कळत नाही.
तेच की.
नाही, तुम्हाला कळतंय, पण
हा बराबर आहे.
मग तुम्ही का दिलं
हा
तुम्हाला किती काम दे सांग बरं मला. सगळं जर काम तुम्हाला देतो, मग बाकीच्या काय करायचं?
नाही? नाही ए अरे आपणच विचार वेगळा करतोय रे.
मग काय,
साहेब
हां,
हेच
आपल्यासाठी चांगलं करतात.
तुम्ही एवढं करताय, जे करतं मग त्याच्या मागे लागू का मी?
मग काय बराबर आहे साहेब.
नाही नाही बरोबर बरोबर.
हे मी दुसऱ्याला काम दिलं, त्यांनी
तुमचं बरोबर आहे साहेब.
आता बरोबर.
दिले, थोडं राहिले, मी तुम्हाला पण देतो बस.
आता काय झालं माहिती का, आता आमच्या खूप आयडिया आली डोक्यात आमच्या.
हां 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 हां.
काय खूप आयडिया आली आमच्या. सगळं ही झालं, सगळं गावाला एक नंबर वाटलं सगळं.
नंबर वाटलं.
होय होय,
पुन्हा अजून मोठं पाऊल टाकाय पाहिजे आपण.
सांग सर. आपण गावासाठी आपण ठरले का नाही बा, गावासाठी सामाजिक उपक्रम काय ना काय करत राहायचे आपल्याला आपल्या क्षमतेनुसार.
सांग तुझं म्हणणं काय?
ए काय बोलतोय?
नाही नाही त्याला म्हणणं सांगतो, सांग
साहेब मी एक सांगू आता,
बोल चल.
आपल्या मुलीला शाळेतल्या कपडे वाटाय पाहिजे तर.
शाळेतल्या मुलीला कपडे?
हा, आणि दुसरं म्हणजे टुकार पोर आहे का नाही, त्यांना शाळेपाशी कट्टा बांधून द्यायचा,
हां
तुका पोरांना कशाला तवा म्हणजे बांधल्यावर जाणार होता.
बर, का तर कट्टा कशाला पाहिजे? पोराला कट्टा बांधतो याचा.
बसाय त्यांना रे.
हां, बसायला. हां, मग
हा
नाही नाही बस थांबा थांबा.
ह्याशिवाय दुसरं काय चांगलं सामाजिक कार्य नाही का करू शकत का आपण?
ह्यांना कसं वाटतंय?
करायला बघ गावासाठी तू पहिलं मायाशी बोला राव, तुमच्या तुमच्या चालला कार्यक्रम.
नाही नाही आमची जरा चर्चा होती दोघांची.
बरं ठीक आहे, बोला, तुमचं झालं मला सांगा. हां
बरं मी काय म्हणतोय माहिती का साहेब, एक काम केलं तर एक काम करता का, आम्हाला चार चाकी घेऊन जा दोघाला.
बोल, मी ऐकतोय, बोल बोल, ऐकतोय मी. हां हं,
आम्ही काय करतो, फाट्यावल्या विद्यार्थी आणायचं सोडायचं आणायचं सोडायचं ते करतो आम्ही.
हं, हं. गावात ST इथे आहे, गावात ST आहे. बरं तसं एवढं नाही लांब, फार जरे पटाके
अरे साहेब, त्या
अहो
1.5-2 किलोमीटर आहे.
इष्टीचा टाइमच नाही हो.
अहो किती त्रास होतो राव मुला मुलींना आपलं.
मग काय त्यांना बसा येत नाही काय नाही, सीट एवढी एवढी बारकी.
मग त्यामुळे आम्ही काय करतो घालून, आणि नसली तर जुनी गाडी द्या तुमची, आम्हाला नको.
हा
आम्हाला तर काय वाटलं होतं साहेब आपल्याला थार घेऊन देते
हं.
मग काय तेच की.
काय.
एक सांगू का, तुमचा उद्देश चांगला आहे, पण
हां
हा
ह्याच्यापेक्षा आपण चांगलं काहीतरी गावासाठी करू शकतो.
हा हे बी बरोबर.
हा हे बरोबर तुमचं.
बरं नाही नाही ती नाही जाऊन द्या.
माझं तुम्ही ऐकत असेल तर मी तुम्हाला सांगतो, ऐका.
तुमचं आहे.
थांबा थांबा थांबा, तुमचं नाही का आमचं आहे का? आम्ही आता काम केलं तुमचं.
हा
बरं, हां,
एक पिक्चरचं थिएटर काढून द्या गावात.
हा, कारण समजा आपल्या गावातले लोक
काय करायचं?
का आता आम्हाला करमाळ्यात जावं लागतं.
बघतात पिक्चर.
अरे एक लक्षात घ्या, पिक्चर तर सगळ्याच्या मोबाईलमध्ये राहता.
अहो ती बारकी चित्र दिसतं, मोठं चित्र मोठं.
पिक्चर थिएटर मोठं सगळं खरं आहे बाबा, पण आजकाल थिएटरमध्ये कोण जात आहे का?
बरं मग काय करा तुम्ही सांगा.
मला असं वाटतं बरं का, आपल्या गावात सगळं गाव पहिले इथं गावात राहायचं.
हां
आता ह्यातली 60% माणसं गावाच्या बाहेर वस्तीवर राहायला गेले, गावात राहिले 40%.
बरं ती जाऊन द्या.
नीट ऐक पहिलं. हं.
मग तुम्ही एक काम करा, ते म्हातारी पडली मग सकाळी
बोल चल.
हा
हो, ते माहिती लागा मला. बरं आहे का तुला?
तुम्हाला सांगितलं का नाही ना? बरं आहे कुठलं जावा, पडली जावं, इतक्या लांब जावं लागतंय, तिथं सोय नाही काय नाही.
मग काय ॲम्ब्युलन्स नाही काय नाही.
का म्हणजे थोडाशी अडचण दिसाय का काय
डोळ्याचं
त्यात
का का
फिळ्याचं अडचण नाही.
केला केला.
मग हां हां हां
आमचं काय म्हणणं आहे माहिती का, म्हाताऱ्या माणसाला तुम्ही काट्या द्यावं,
मग काय तेच काट्या द्यावं त्यांना, चष्मा द्यावं.
चष्मा द्यावं.
हां हां नाही, उद्देश तुमचा लय चांगला आहे.
हा
त्याच्यापेक्षा थोडं मी त्यात अजून जोडतो.
बर,
बर.
काठ्या कधी लागतात, डोळ नाही नीट लगेच झालं.
हा नाही बघ.
त्यापेक्षा मला एक असं वाटतं, आपण गावातल्या सर्व वयोवृद्ध माणसांसाठी आपल्या वस्तीवर
हम्म, हम्म,
गॉगल घ्यायचं का?
राहणाऱ्या ऐक ना, गोवागलचं बघू नंतर,
गॉगल द्यायचं नाही नाही आम्हाला गॉगल.
हम्म,
गोवागल तुम्हाला नंतर देतो, पहिलं आपलं त्यांच्यासाठी करायचं आहे.
बरं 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 हां.
हम्म.
गावातल्या सगळे वयोवृद्ध माणसांसाठी आपण एक वैद्यकीय तपासणी शिबिर घेऊया, म्हणजे असं मला वाटतंय.
ओ तुम्हाला साहेब, तुम्हाला सांगतो, इथं आम्ही काडीमोडीच आवडते,
हां हां,
मग काय अजिबात नाही.
आम्ही रक्त बिक्त देणार नाही.
रक्ताचा विषयच नाही. तुम्ही रक्तदान
नाहीतर इथं मला भरावं लागेल.
मग काय
नाही नाही, रक्तदान मी म्हणत नाही रे. मी
हा नाहीतर ती
नाही ना, आमचं रक्त जायचं वाया.
काय म्हणतोय बघ, माझे मित्र आहेत 2-3 ओळखीचे डॉक्टर आहेत ते, त्यांच्याशी मला थोडं झाले बोलणं, माझ्या डोक्यात ते चाललंय पहिल्यापासून.
हा हा हा
ह्याला म्हणायचं
गावात वैद्यकीय शिबिर घ्यायचं, सगळ्या वयोवृद्ध माणसांचं चेकिंग.
हा.
आज काय होते, कुणाचं गुडघं दुख, कुणाचं खांदा दुखतोय, कुणाचं चालणं होत नाही, पिंढऱ्या दुखत्यात, वय झाल्यात, माणसाला शुगर आहे, बीपी आहे,
हम्म, हम्म,
बीपी हाय.
हा समजा आहे.
काय नाही सांग बरं.
मग हो,
ह्याच्यासाठी आपण आयुर्वेदिक मेडिकल शिबिर घेऊ.
हा. हम्म,
मग हो, तुला सांगितलं का नाही बाप?
तुमची तयारी असेल, ऐक तू बी नीट ऐक, तुझं कसं आहे बोलणं जास्त ऐकणं कमी,
हा
बरोबर
हा हा.
तू पहिलं ऐकाय शिक नंतर बोलाय शिक.
बर, चालतंय, बोला.
बोला.
आपण हे मी करतो तयारी सगळे, तुमची जर हो असेल बाकी मी सगळे अरेंज करतो, तारीख ठरवू, त्याच्या अगोदर आपण एक गावात चांगली मिटिंग घेऊ आणि मिटिंग घेऊन एक डॉक्टरांना
हा. हम्म, हम्म, हम्म,
ऐक.
सांगू, शिबिर राखू, त्यांना 2 दिवसाचं इथं काय म्हणतात की सगळे चेकअप, फुल बॉडी चेकअप, आणि काय होत असेल तर त्यांना आयुर्वेदिक तेल, मसाज किंवा तुला काय औषधं, गोळ्या ह्याची व्यवस्था मी करतो.
हा. हम्म.
ओके.
कारण गावातले जे वयोवृद्ध लोक आहेत ना, हे माझे आई वडीलच आहेत रे.
ओके चालतंय. हा हा.
वा.
वा साहेब तुम्ही.
अहो साहेब ऐका की ह्याला.
अरे माझे आई वडील माघारी येणार का नाग बरं,
मग काय
हो
पण हे जे आहेत हे बी माझेच आई वडील, मग त्यांची सेवा केली तर माझ्या आई वडिला पण ती पोहोचल, मला
नाही साहेब, मग काय बरं आहे.
मस्त मस्त मस्त.
एवढं म्हणायचं.
तुम्ही साहेब लाखात एक बरोबर केलं.
ऐका की, हो का, मी ह्याला मला सांगितलं बाप बाप होताय, बेटा बेटा होताय.
मग काय बेटा होत आहे.
ह्याला मी म्हणलं तर साहेब चांगला निर्णय घेतात, पण हे जर लगेच तुम्हाला ते सांगायला
हा मला कसं वाटलं साहेब.
हे बघ कसं असतं ना, ठीक आहे तुमची कसं आहे ते तुमची चूक नाही
थिएटर सांगा, पिक्चर ना.
मग काय.
रे, तुमचं वय बोलतंय रे, तुमचं वय
हा.
होय.
बोलतंय, तुम्ही खरं तर रत नाही, पण तुम्हाला फक्त आकार द्यायचं काम आमचं काम आहे.
हम्म. नाही बरोबर आहे, अगदी बरोबर तुमचं.
म्हणून नेहमी वयस्कर मोठ्या आपल्या आईवडिलाचं, आईवडिला समान
पण ही
हम्म.
वयोवृद्ध माणसाचं ऐकायचं, ते कधीच कुणाला वाईट सांगणार नाही, सांगतील ते लक्षात चांगलं.
हा चालतंय. साहेब तुम्ही म्हणता का नाही तसंच करतो आजपासून.
आपण आपण आहे का नाही लय निर्णय भारी. ही गदाड आहे.
नाही नको नको रे नको रे, अरे हा
गणपती ऐकायचं म्हणतो चोरून. हा 20 गणपती घे म्हणतो मी, म्हणलं साहेबाला बोलत नाही असलं.
नाही, ते आलता काल माझ्याकडं, ते असा म्हणत होता,
हा हा
हम्म.
पण मी त्याला म्हणलं हे काय करणार तुझ्याबद्दल मी काय बोलत होता, पण तसं काय नाही, त्याच्या मनात काय नाही रे.
नाही नाही, देवाच्या बाबतीत नाही भाऊ, मग
पण
देवाच्या बाबतीत काय
अहो साहेब
एक तुमच्या दोघांचे बघा, खरी तुमच्या दोघांची मैत्री गाड्या, एकामेकाला मारताय बी, शिव्या बी देताय, गळ्यात गळे घालताय, जेवताय एकत्र.
तुम्हाला सांगतो ऐका की, काल तुम्ही मला सांगितलं नाही, मी घरी गेलो. आहे घरी गेलो साहेब, ऐक मग डोकं चल ना मासा असं सारखं डोकं तिथं साहेबांनी सांगितलं बरोबर बरोबर आहे अगदी.
हं. डोकं चलत नाही. बरं जाऊन दे, तू नको बडबड करू.
हा हा. त्यामुळं मी
करू
पण साहेब
विषय सोडला.
करू करू.
लागायची तयारी लागा.
तुमच्यासारखी जर तरुण नेतृत्व, तरुण पिढी माझ्यावर असेल ना, आपण खूप चांगली चांगली
ते हा
बर
कामं करू, गावासाठी करू, गावातल्या सर्व आपल्या माणसासाठी.
चालतंय. हम्म.
कारण आपलं गाव आपली माणसं हे लक्षात आहे.
बर.
तर तुम्ही आता तयारी लागा, तयारी लागा.
बरं, आता लावू तयारी आमच्या. आपण गावातले सांगतो.
तारीख ठरवा, मला एक 2-3 दिवसांनी सांगा, यापुढे आपण कार्यक्रम करू.
हो, नक्की नक्की. चला चला, येऊ का मग?
हा चालतंय.
का हा.
आणि कार्डाचं काय तू वाईट घेऊ नको. हे कार्ड
नाही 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 काय नाही काय नाही.
हम्म.
मी मुद्दाम तुम्हाला दिलं नाही बाबा, हे फक्त हे कार्ड मी माझा प्राण आहे.